ग्रामपंचायत सापगाव आपले सहर्ष स्वागत करत आहे असा बोर्ड आहे. आणि हा रस्ता जो जातो ना तो किनवलीकडे मुरबाड तालुक्यामध्ये जातो ते. आणि हेच गाव जे आहे ते भिवंडीचे जे खासदार आहेत, पंचायत राज मंत्री आहेत कपिल पाटील यांनी ते दत्तक घेतलं होतं. थोड्या वेळाने आपण त्या गावामध्ये जाऊन तिथं त्या गावामध्ये नेमकं काय काम झालेलं आहे ते बघूया. माजी सरपंचाने सापगावच्या माजी ग्रामसेवकाला फोन लावला.
याची फाईल आहे ना पूर्ण आपल्या ग्रामपंचायतला.
ग्रामपंचायत फाईल आहे का?
हा, ग्रामपंचायतला पूर्ण फाईल आहे आपली अं, सांसद आदर्श ग्राम योजना कपिल पाटील साहेबांची.
अच्छा, तर ते त्याच्यामध्ये काम तर आपलं एक पण झालेलं नाही ना?
हा. नाही, काम आता त्याच्यामध्ये अं, फक्त तो याच्यामधून रस्ता दिला होता त्यांनी.
हा, तो याच्या आपलं जिन जिंदलवाल्याकडनं.
बस. हा, जिंदलवाल्याकडून. बाकीचं काय आता विशेष तर काय नाही, काम का आपण आपल्या लेवलला केली.
बर, ठीक.
हा.
सापगावमध्ये हा जो रस्ता कॉन्क्रीटचा जो दिसतोय तो या ग्रामपंचायतच्या लोकांनी बनवला. आणि हे जे गाव आहे सापगाव, हे गाव दोन हजार अठराच्या मध्ये भिवंडीचे जे खासदार आहेत कपिल पाटील, जे पंचायत राज मंत्री देखील आहेत, त्यांनी हे गाव दत्तक घेतलं होतं. त्यांनी तयार केलेला रस्ता तो पुढे आहे, पण तो काही कामाचा नाही आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. ते पण आपण जाऊन बघूया थोडंसं. ही शाळा आहे या गावाची, शाळाच आहे ना.
हं.
या ठिकाणी दोन असे फलक लावलेले आहेत. एक जो फलक आहे तो आतमध्ये लागलेला आहे शासनाचा, आणि त्याच्यामध्ये त्या कामाचं नाव म्हटलेलं आहे की सापगाव येथील नवीन दोन वर्ग बांधलेले आहेत आणि त्यासाठी त्यांनी जे योजना तयार केली होती ती दोन हजार अठरा एकोणीसमध्ये आणि अठरा लाख एकोणतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये असं त्याचं जे कामाचा जो खर्च आहे तो दाखवलेला आहे. आणि त्यावेळेस शिक्षण समितीचे सौ अध्यक्ष होते गोपाळ पां पांडुरंग अदाडे आणि विशेष सहकार्य रामचंद्र धंदुदी अदाडे असे ते लोक होते. आणि आता तुम्हाला एक दुसरी गंमत दाखवतोय की आता शाळा आज बंद आहे, पण इथं बाहेर एक पाटी लावलेली आहे. ती पाटी अशा पद्धतीने लावलेली शाळेच्या बाहेर, एक आत पाटी आहे आणि ही बाहेर पाटी आहे. आता ह्याला जो खर्च आहे तो एकोणीस वीसमध्ये दाखवलेला आहे एकोणीस लाख एकोणतीस हजार. आता हा खर्च झालेला आहे का?
हो, झालेलं आहे.
खर्च कुठला झालाय? तो झालाय का हा खर्च आहे?
तो झालेला आहे अठरा लाख एकोणतीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये.
नाही नाही, हा खर्च झालाय का?
तो तो नाही, ते चुकीचे पाटील आहे.
चुकीची पाटी आहे, मग हा खर्चच झाला नाही.
हम्म. तो खर्च झालेला
पण मग असं कसं काय?
ते फक्त मोठे नाम करण्यासाठी.
अच्छा
हा, ते मोठेपणा करण्यासाठी पाटी लावले, त्यांना काहीच संबंध
अच्छा, हे गाव हे गाव सगळं दत्तक घेतलं होतं का?
दत्तक घेतलेले आहे. हम्म.
अच्छा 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 अच्छा.
परंतु कुठल्याही प्रकारची निधी इथं उपलब्ध करून झालेला नाही.
हा,
तर ते एक रस्ता फक्त केलेला जिंदलमधून, एक जिंदल म्हणून आहे कंपनी.
पण तुम्ही म्हणाले ह्या रस्ता आतापर्यंत.
नाही, तो तो केलेला जसं फुटून गेला. हा दुसरा अं, जिल्हा परिषद पा- याच्यातून केलेला आहे.
अच्छा, पण मग हे दत्तक गाव आपण ते आता नंतर पुढे बोलू, दत्तक का घेतलं हे गाव?
हा, जिल्हा परिषद मार्गदर्शन. हम्म. ते लोकसंख्या दोन हजार अकरा प्रमाणे एकतीसशे लोकसंख्या.
एकतीसशे. आणि पूर्ण आगरी समाजाचं गाव आहे. चौदा पेक्षा कमी वेट असेल या बल्बचं. चौदा असेल, चौदा वॅट, चौदा वॅट पेक्षा कमी बल्ब आहे.
हम्म.
हा एक दिसतोय मला इथे. नमस्कार, मी सुदाम गंगावणे. मी आज भिवंडी मतदारसंघातील एक शहापूर तालुका आहे, त्या शहापूर तालुक्यामध्ये सापगाव आहे, त्या सापगावमध्ये आहे आणि इथे हनुमानाचं एक मंदिर आहे, त्या मंदिराच्या आवारात आम्ही थांबलो आहे. माझ्यासोबत इथे माजी सरपंच आहेत गोपाळ अंदाडे ते आहेत आणि या ताई पण आहेत, त्या सरपंच आहेत आता सध्या, त्या पण अंदाडेच आहेत.
गोपाळ शेठ अंधाडे,
आणि एक ग्राम ग्रामस्थ आहेत एक, काय नाव आपलं?
विनोद अंधाडे.
विनोदजी आहेत, विनोद अंदाडे. ॲक्च्युली हे जे गाव आहे ते दोन हजार अठरामध्ये खासदार कपिल पाटील यांनी दत्तक घेतलं होतं आणि हे गाव एक वर्षासाठी दत्तक घेतलं होतं. हे गाव जे आहे इथे जवळपास एकतीसशेच्या आसपास लोकसंख्या आहे आणि सगळी जी आहे ती कुटुंब ही आगरी समाजाची कुटुंब आहे.
एक वर्षभर साहेबांकडे गाव दत्तक होतं आमचं.
हम्म.
त्याच्यानंतर साहेबांनी एक सी आर सी फंड म्हणजे जिंदल कंपनीकडनं एक आम्हाला रोड बनवून दिला.
हं. अच्छा
त्याच्या व्यतिरिक्त काही नाही म्हणजे बाकी नाही काय झालं.
अच्छा, काही झालंच नाही. पण मग इथे ग्रामपंचायतीने पण इथे काही कामं केलेली दिसत नाही मला. मी इथे आता बघितलंय की तुमची गटर झालेली नाहीये, पाणी तसंच असं वाहतंय रस्त्याने, दिवे रस्त्यात लागलेले नाहीये. मग हे काय, मग ग्रामपंचायतीने पण काय काम केलं नाही काय?
सर, ग्रामपंचायतला फंड किती येतो आहे, त्याच्यानंतर तिची कॅपॅसिटीनुसार तेवढं त्यांनी त्यांच्या पर्यायानुसार केलं फक्त ग्रामपंचायत. आणि बाकीचा हा जो आराखडा आहे खूप मोठा आहे, तो जास्त बजेटचा असल्यामुळे तो ग्रामपंचायत कुठल्या प्रकारचा करू शकत नाही.
तर हा रस्ता कोणी तयार केला?
हा एक माजी आमदार पांडुरंग दरोडा आणि पैकी रस्ता एक माजी आमदार दौलत दरोडा यांच्या माध्यमाखाली झालेला आहे.
हम्म. हम्म. कितीचा रस्ता आहे हा?
हा एक वीस तीस लाखाचा दोन.
अजून विनोद भाऊ तुम्ही थोडं इकडे या जरा. मला एक सांगा की तुम्ही मला मगाशी बोलले की मी चाळीस वर्ष झाले मी संघाचं काम करतोय, भारतीय जनता पक्षाशी तुमचं नातं आहे, तरी सुद्धा तुम्ही आज हे सगळं सांगतायत की आम्ही कपिल पाटलांना मदत करणार नाही, काय कारण आहे?
कारण त्यांनी आपलं जे गाव आहे पाच वर्ष दत्तक घेतलेलं होतं आणि त्या पाच वर्षामध्ये जर कामच होत नसेल, आमच्या गावामध्ये बघा नाही व्यायामशाळा नाही आहे, गटारं नाही आहेत गावामध्ये, पाणी पिण्याची जी म्हणजे जरी नदीजवळ असली तरी जे प्युरिफिकेशन पाहिजे पाण्याचं ते नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आम्ही डायरेक्ट पाणी पितो हल्ली.
तर तुम्हाला त्रास होत असेल सगळं?
काय आता ती सवय झाली आमच्या शरीराला, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट पाणी पितो.
हम्म. ते फिल्टर होत नाही,
फिल्टर नाही, विदाऊट फिल्टर पाणी पितो आम्ही.
पण मग याला जबाबदार कोण आहे?
आता ज्यांनी आपलं गाव दत्तक घेतलंय त्यांची जबाबदारी नाही का?
हम्म. पण त्यांनी ते एक वर्षासाठी घेतलं होतं, आता त्याच्या इथून पुढं ते अठरा दोन हजार अठरा मध्ये घेतलं होतं, आता दोन हजार चोवीस चाललेलं आहे. पण मग ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद आणि बाकीच्या यंत्रणा त्या काय करतात?
अहो ते छोटी छोटी कामं करतात ना. आज हे जे रस्ते झालेत हे त्यांच्याकडनं झालेले आहेत ना.
हम्म.
बरेचसे गावगावाचे आमचे फेब्लॉक बसवणं किंवा दिवे, आजसुद्धा दिवे तुम्ही लाईटच्या पोलवर बघताय तर लागलेले आहेत.
हम्म. लागलेलेच आहे.
हां, म्हणजे प्रत्येक ठिकाणी व्यवस्था ती झालेली आहे.
हा. हम्म.
छोटी छोटी कामं झाली, पण जी अपेक्षा खासदारांकडनं आम्हाला जी होती, दत्तक घेतलं.
हम्म.
अहो दत्तक घेतलेल्या मुलाचं किती आपण संगोपन करतो, तर दत्तक घेतल्या गावाचं संगोपन करणं कर्तव्य नाही का खासदारांचं?
पण मग तुम्ही हे गाव आता त्यांच्या पाठीशी नाही?
असतील काही लोक, ज्यांना हा विकास कळत नसेल तर असतील,
अच्छा. हम्म. पण मग हेच गाव का दत्तक घेतलं, त्याचं काय कारण आहे?
कदाचित समाजाचं गाव आहे म्हणून घेतलं असेल.
अच्छा.
कारण कपिलजी पाटील आहेत ते सुद्धा आमच्या आगरी समाजाचे आहेत, आम्हाला अभिमान आहे त्याबद्दल.
Okay okay.
पण तुम्ही आमचं गाव दत्तक घेऊन सुद्धा जर त्याच्यावर काहीही कुठल्याही प्रकारचं जर हे करत नसाल तर मग नाराजी होणारच ना.
एक मिनिट. हां. Okay okay.
आज आपण जर एखाद्या मतदाराला कार्यकर्ता म्हणून सांग, हो हो आम आमच्या गावामध्ये पूर्वी पार जवळजवळ तीस पस्तीस चाळीस वर्षापासून किसन भांडे यांचा एक ग्रुप आहे आणि रामोशेठ अंदाडे यांचा एक ग्रुप आहे.
इथे दोन शेठ पण आहेत, किसन शेठ आणि राम शेठ. काय भानगड काय? हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये रामोशेठ अंदाडे यांचा जो ग्रुप आहे ना तो परखड बोलणार आहे आणि त्या ग्रुपमधलाच मी एक आहे वाढलेला.
हम्म. ओके.
आणि किसन भांडे त्यांचा जो ग्रुप आहे तो जिथे जसं म्हणजे जिथे खोबरं तिकडे हेलकोट तसा प्रकारचा तो ग्रुप आहे.
हम्म. हम्म.
आणि रामोशेठ अंदाडे एक गावामध्ये एक अशी प्रतिष्ठेची व्यक्ती आहे की कधीही कुठल्याही पोरांना कुठल्या वाईट व्यसन नाही आहे.
पण मग आता ही ग्रामपंचायत आहे, ही कुणाकडे आहे? भारतीय जनता पक्षाकडे आहे, विकास आघाडीकडे आहे का अजून कुणाकडे आहे, कुणाकडे आहे?
तसं कुठल्याही राजकीय पक्षाचा इथे संबंध नाही आहे, कारण हे ग्रा ग्रामीण लेवलचं काम आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं राजकीय पक्षाचा हा कोणी दावा नाही करणार आमच्या ह्याच्यावर, कारण याच्यामध्ये असलेले काही सदस्य बी जे पीचे कार्यकर्ते आहेत, काही विकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत.
हम्म. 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 एक शेवटचा आता विषय आहे, त्या ज्या सरपंच ज्या ताई आहेत त्यांच्याशी बोलू, कारण आपण ना आता जवळपास बऱ्याच वेळ ह्या गावाचं शूट करत होतो. सुरुवातीला मी गावाच्या एंट्रीला जसा प्रवेश केला ना ते देखील आपण बघणार आहोत, पण आता त्यांच्याशी चर्चा करूया. ताई, मला एक सांगा की तुम्ही सरपंच कधी झालात आणि आता तुम्ही काय काय सांगणार?
मला इथे येऊन कम्प्लिटली एक वर्ष पूर्ण झालं आहे सरपंच होऊन आणि मी आता इथली सरपंच आहे, प्रथम नागरिक आहे.
अच्छा. हां. हां.
आणि आणखी काय बोला?
नाही, पण काम झालंय का इथे गावामध्ये? काम होतंय चांगलं काम? म्हणजे आता खासदारांनी दत्तक घेतलेलं गाव आहे,
नाही, त्यांच्या निधीतून तर कुठलं एकच एकच काम झालेलं आहे, बाकी एकही काम नाही.
पण मग हे कधी आले गेल्या पाच वर्षात इथे? कधीच नाही, कधी गावात आले नाही. हे जे गाव जे आहे ना, हे एक वर्षासाठी त्यांनी दत्तक घेतलं होतं. त्याच्यामध्ये जो कंपनीकडून जो फंड येतो त्या फंडातून एक रस्ता, डांबरीचा रस्ता, तो तुम्हाला मी मगाशी जो दाखवला तो तिथपर्यंत त्यांनी पोहोचवलेला आहे. त्याच्यानंतर इथे काम झालेलं नाही आहे. कुठे जे काही ठिकाणी जे पोल्सवर काही छोटेसे दिवे आहेत, ते चौदा वॅटचे दिवे ते लागलेले आहेत. गटर म्हणा किंवा इतर जे ड्रेनेजची व्यवस्था ती ह्या गावात अजूनही झालेली नाही आहे.
सगळ्यांची मिटिंग घेतली, आराखडा सगळ्यांचा झाला, नाना नानी पार्क बनवायचा, ड्रेनेजची व्यवस्था करायची, गटारांची व्यवस्था करायची, व्यायामशाळा करायची, पोस्ट ऑफिसच्यासाठी ती इमारत वाचनालयाचं हे करायचं, हा गावात करायचं आहे सगळं दाखवलं गेलं आणि प्रत्यक्षामध्ये काहीच नाही.
हम्म. कुठं सगळं गावातच, म्हणजे तुम्हाला असं दाखवलं सगळं. अच्छा.
ही खंत आहे. म्हणजे तुम्ही स्वप्न मोठी दाखवली आम्हाला, पण ती कोपऱ्याला गुळ लावल्यासारखं ते झालं.
हम्म. म्हणजे पण आता ह्या वेळेस गावाने काय ठरवलेलं आहे?
या वेळेला आता ते मतातूनच दिसेल गावाचं काय रोष काय आहे, कारण प्रत्येकाला कळतंय की आपल्याकडं विकास किती केला या लोकांनी.
हम्म.
आज सुद्धा प्रत्येक आमचा जो का कष्टकरी माणूस आहे तो शेतीमध्ये भेंडीची लागवड करतो, वीट धंद्यावाला वीट धंद्यामध्ये काम करतो, उन्हातान्हामध्ये काम करतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण जर अशा जर सुविधा मिळत नसतील, त्याच्यासाठी आपल्याला अतिरिक्त पैसा घालवावा लागत असेल तर ती खंत प्रत्येक गावकऱ्याला आहेच, तो त्याच्या मतातूनच व्यक्त करणार, त्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. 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 काय काय तुम्ही काहीतरी बोलत होते पहिले.
मी काय मी सांगत होते, तुम्ही म्हटला गटारी, पण मेन मुद्दा इथे गटारीचा असा आहे की ते खासदारच द्यावा किंवा एक इतरच फंडातून ती गटारी उभी करावी असा प्रश्न उद्भवतो ना इथे. इथे गटारी कधीच नाही होऊ शकत. मी आज इथे एक वर्ष मी पूर्ण काम करते. मी तुम्हाला मुद्दा सांगते गटारीचा. इतर विषय ठीक आहे, त्या तर सगळ्या सुव्यवस्था पाहिजेच गावात माझ्या मतानुसार, पण गटारी म्हणाल तर गटार पाहिजे.
गटार नकोय? तुमच्या घरातलं ड्रेनेज जाईल कसं?
ऐका, पण गटारीचा मेन मुद्दा मी तुम्हाला सांगते. माझ्या एक गावाच्या एका बाजूने नदी वाहते, दुसऱ्या गाव इकडे इकडे शेती, गटारीचं पाणी तुम्ही न्याल कुठे?
हम्म. हम्म.
हा पण प्रश्न आहे ना.